माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभू. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय एकाहत्तर. हिमाद्रीचे काशीपुरीत आगमन. श्री गणेशाय नमः. अगस्त्यने कार्तिकेला विचारले, कुमारा, काशीमध्ये शैलेश्वर लिंग आहे, त्याची स्थापना कोणी केली, त्याची कथा काय ते सांगा ना. कुमार म्हणाला, मुनिवर्य, कश्यप षडनेत्रा या दाम्पत्यात जो पुत्र झाला त्याचे नाव हिमालय. कश्यप षणनेत्रा, त्याला शैलगिरी म्हणतात. त्यानेच शैलेश्वर शिवलिंगाची स्थापना केली. त्याने शिवाराधना केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकराने त्यास पर्वताचा राजा केला. सुवर्णाचलाच्या धरा नामक पत्नीच्या उदरी ज्या कन्येने जन्म घेतला तिचे नाव मेनका. ब्रह्मदेवाने तिचा विवाह हिमालयाशी लावून दिला. हिमालय हा दक्ष प्रजापतीचा अवतार. सतीच्या शापाने त्याला पर्वतरूप प्राप्त झाले. हा सर्व कथाभाग मी तुम्हाला आधी सांगितला. असो. कालांतराने सतीने मेनकेच्या उदरी सीता, हैमवती या दोन रूपांनी अवतार घेतला. सीतेला म्हणजेच गंगेला ब्रह्मदेवाने देवलोकी नेले. त्याच्याच सांगण्यावरून हेमवतीचा विवाह शंकराशी लावण्यात आला. लग्न समारंभ थाटात पार पडला. त्या प्रसंगी हैमवतीचे म्हणजे पार्वती अनुपम्य लावण्य पाहून ब्रह्मदेवाचे वीर्यस्खलित झाले. ते त्याने पायाने रगडले. हे दृश्य सर्वांच्या दृष्टीस पडले. विधाता लज्जित झाला लज्जित झाला. तेव्हा हैमवतीची बहीण सीता गंगा मंदाकिनी म्हणजेच हिने तिथे जाऊन त्याला प्रायश्चित्त म्हणून देऊन शुद्ध करून घेतले. विवाहानंतर सर्व मंडळी स्वस्थानी परतली. शिव अंबेसह कैलासी गेला. हैमवती म्हणजे पार्वती सासरी गेल्यावर हिमालयास मोठी चिंता उत्पन्न झाली. तो मेनकेस म्हणाला, ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून आपण उमेला शंकरास दिली, यात आपले काहीतरी चुकले असे सारखे वाटते. आपण या जावयाशी नीट चौकशी केली नाही. त्याने खरे काय नाव काय, त्याचे माता पिता कोण, तो कोणत्या कुळाचा, याबद्दल आपल्याला अजूनही काहीच माहीत नाही. नारदाने तो उमेसाठी चांगला वर आहे असे सांगितले आणि आपण त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. पण लोकांमध्ये त्याच्याविषयी वेगळीच चर्चा चालते. कोणी त्याला त्रैलोक्यपती म्हणतो तर कोणी हर, शंकर, पशुपती म्हणून ओळखतात. त्याला राहण्यासाठी कायमची जागा नाही. तो बहुतेक स्मशानातच आढळतो. त्याचे स्वरूपही अमंगळच आहे. तो अंगास राख फासतो, सर्पांचे अलंकार घालतो. दक्षाने आपली सती नामक कन्या याला दिली होती, पण याला त्रासून तिने स्वतःला जाळून घेतले असेही कानावर आले. तात्पर्य, ब्रह्मदेव नारदांनी आपली फसवणूकच केली की काय असे मला वाटते. मेनका म्हणाली, हेमवतीचे काय नशीब आहे कोण जाणे. मी तिला विष्णूला द्यावयास सांगत होते, पण तुम्ही ब्रह्मदेवाच्या नादी लागलात. आता तिची काय अवस्था असेल तेही कळत नाही. यापुढे आपण किती तप केले तरी उमेसारखी कन्या मला लाभणार आहे का? देवांना गृहस्थांच्या कुलकन्या पळविण्याचा छंदच असतो. त्याच्याशी सोयरीक करू नका.
असे मी तुम्हाला कितीतरी वेळा बजावले होते, पण तुम्ही माझे काही ऐकाल तर शपथ. आधी सर्व आपल्यासारखे करायचे आणि नंतर पश्चाताप करायचा, याला काय अर्थ? तुम्ही पृथ्वीवरचे सुंदर नृपती सोडून त्या भस्मभूषण भिक्षेकऱ्याला आपली कन्या का दिली हे कोडे मला आजही समजले नाही, सुटले नाही. हिमालय म्हणाला, मेनके, काळजी करू नकोस. आता तो आपला जावाई, मी त्याला शोधून काढतो. त्याचे व आपल्या उमेचे सर्व कर वर्तमान जाणून घेतो. ती दोघे विपत्तीत असतील तर मी माझ्या दौलतीचा दहावा भाग देईन. आपली मुलगी सुखात असणे महत्वाचे. त्यानंतर हिमालयाने आपले मंत्री असलेल्या प्रसिद्ध पर्वतांना त्वरेने बोलावून घेतले. त्या सर्वांना शंकराचा ठाव ठिकाणा विचारला, पण त्याच्यापैकी कुणीही त्याचे सध्याचे वास्तव्य कुठे हे सांगू शकले नाही. शेवटी हिमालयाने अगणित द्रव्य संपत्ती घेऊन आपल्या जावयाचा शोधार्थ निघण्याचे ठरवले. त्या म्हणाले, शंकर कुठे आहे आम्ही कसे सांगणार? वेद म्हणतात तो स्मशानवासी आहे. ऋषी म्हणतात तो सप्तपाताळातही सापडत नाही. त्याला शोधण्यासाठी तपस्वी युगानुयुगे तपश्चर्या करतात, पण जो त्याला शुद्ध भावाने भजतो त्याला तो तात्काळ सापडतो. मग हेमाद्री सर्व मंडळीसह शिवाच्या शोधार्थ दक्षिणेकडे निघाला. फिरत फिरत तो काशीस आला. गंगेच्या तीरावर बसलेल्या त्या आनंदवनाच्या विलोभनीय दर्शनाने तो अक्षरशः थक्क होऊन गेला. काशी पंचक्रोशीतील असंभाव्य दिव्य रचना, गगनचुंबी प्रासाद, त्यावर विद्युल्लते समान झळकणाऱ्या ध्वजा, उत्तमोत्तम मंदिरे, पुण्यकारक तीर्थे हे सर्व पाहून आपले वैभव व्यर्थ होय असे हिमालयाला वाटू लागले. इतर पर्वतही तिच्या स्वरूपाने भारावून गेले होते. हिमालयाला हे नगर कुणाचे ते जाणून घ्यायची इच्छा व्यक्त झाली. इतक्यात काही काशीवासी जन बाहेर पडलेले दिसले. त्यातील दोन ब्राह्मण फार तेजस्वी होते. हिमालयाने त्यांना मानवी रूप धरून सन्मानाने बोलावून आणले. त्यांची पूजा केली. त्या विप्रांनी हिमाद्रीला व अन्य पर्वतांना आशीर्वाद दिले. मग हिमगिरीने विचारले, विप्रवर्य, ही दिव्य वैभवशाली नगरी कुणाची आहे? ब्राह्मण म्हणाले, राजा, तू तर आम्हाला बांध्याने दिसतो आहे. तू कुबेराहून धनाढ्य, महापराक्रमी, एवढे महान ऐश्वर असूनही दिव्यपुरी तुला प्राप्त नाही म्हणून तुझे जीवित्व व्यर्थ आहे असे आम्हाला वाटते. कारण अंधकासुराचा, त्रिपुरासुराचा वध करणाऱ्या उमानाथाची पुण्यनगरी होय. पुण्य श्लोक, पुण्यकीर्ती अशा हिमालयाचा जामात, पार्वतीचा भ्रतार, त्रिलोक्याचा नाथ देवादिदेव शंकर हाच येथील अधिपती आहे. हे ऐकून ते ऐकून हिमालयाच्या अंगावर आनंदाने रोमांच उभे राहिले. त्याने ब्राह्मणांना विचारले, या तुमच्या स्वामींचे माता पिता कोण आहे? त्यांचे कुळ कोणते? ब्राह्मण म्हणाले, अहो, प्रत्यक्ष श्रुतींनी याविषयी जाणून घेण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण त्यांच्या हाती काही लागले नाही. तेथे आम्ही काय उत्तम देणार? पुरातनांनी त्या हिमाद्रीचा जावई असल्याचा स्पष्ट निर्वाळा दिला आहे. त्यांना याहून अधिक माहिती असेल असे वाटत नाही. ब्राह्मणांनी त्यांना शक्य होती तेवढी माहिती सांगितली. हिमालयाला समाधान वाटले. त्याने त्या विप्रांना विपुल द्रव्याने व दिव्य वस्त्रे देऊन संतुष्ट केले. या ठिकाणी अध्याय संपला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.